नाशिकच्या येवल्यामधील कोळंबच्या आवारे वस्तीत मध्यरात्री विचित्र प्रकार समोर आलाय. मध्यरात्री अचानक उकडू लागलं म्हणून सर्व कुटुंबीय घराबाहेर झोपलेले. गाढ झोपेत असताना 4 वर्षाच्या चिमुकल्या मुलीच्या गळ्यावर चाकू ठेवून पुढे काय घडलं ते पहा. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या येवल्यातील आवारे वस्तीत उकाड्यामुळे घरातील सर्व पुरुष मंडळी अंगणातील कट्ट्यावर झोपलेले. सर्व महिला मंडळी घरात झोपलेले. गाढ झोपेत असताना अचानक 4 ते 5 अज्ञात दरोडेखोरांनी पुरुषांना दरवाजा उघडण्यास भाग पाडलं. 4 वर्षाच्या चिमुकलीच्या गळ्यावर चाकू ठेवून सर्व महिलांना एकत्र करून मारहाण केली. त्यानंतर दागिने व कपाटातील पैसे आणायला सांगितलं. 50,000 रुपये रोकड व दागिने घेऊन दरोडेखोरांनी पळ काढला. या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या महिलांना येवल्यातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र या घटनेमुळं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी तात्काळ दरोडेखोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होते. अशाच नवनवीन बातम्यासाठी Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.